नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारतीय नागरिकांना 6 प्रकारच्या मूलभूत स्वातंत्र्याची हमी देण्यात आली आहे? तर कोणत्या अनुच्छेदामध्ये आहेत मित्रांनो स्वातंत्र्याचे अधिकार? तर कलम 19 मध्ये आहेत, लक्षात ठेवा. मित्रांनो, या कलमामध्ये नागरिकांना भाषण, अभिव्यक्ती, एकत्र येणे, संघटना बनवणे, संपूर्ण भारतात फिरणे आणि कोणताही व्यवसाय किंवा उद्योग करण्याचा अधिकार त्यांना या कलमामध्ये दिलेला आहे. तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सापेक्षतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला आहे? तर अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी मांडला आहे सापेक्षतेचा सिद्धांत, लक्षात ठेवा. संगणकाच्या संदर्भात HLL तर याचे पूर्ण रूप काय आहे? तर याचा full form high level language असा होतो, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, बांधवगड व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बांधवगड व्याघ्र प्रकल्प, तर हे व्याघ्र प्रकल्प आहे मध्य प्रदेश राज्यात, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा आपला, वन्यजीव संरक्षण कायदा कधी लागू करण्यात आला? तर हा कायदा 9 सप्टेंबर 1972ला लागू झाला आहे. मित्रांनो, या कायद्याचा उद्देश वन्य प्राण्याच्या विविध प्रजातीचे संरक्षण, त्यांच्या अधिवासाचे व्यवस्थापन आणि वन्य प्राण्याच्या शरीराच्या विविध भागापासून मिळणाऱ्या उत्पादनाच्या व्यापाराचे नियमन करण्यासाठी काही कायदेशीर चौकट दिलेले आहेत. तर अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. वन्यजीव संरक्षण कायदा 1972मध्ये 56 कलमे आणि 5 जोडप्यांचा समावेश केलेला आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. मुंबई कौन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? तर नाना जगन्नाथ शंकर शेठ हे होते मुंबई कौन्सिलचे पहिले सदस्य. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो, भारतामध्ये कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून रघुनाथ धोंडो कर्वे यांची ओळख आहे. हे एक समाजसुधारक आणि विचारवंत होते. त्यांनी समाज स्वास्थ्य नावाचे मासिक प्रकाशित केलेले आहे 1927 ते 1953 मध्ये, ज्यात त्यांनी कुटुंब नियोजनाच्या फायद्यावर भर दिला होता. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकेने केली आहे? तर कोणी केलेली आहे मित्रांनो सेवा सदन या संस्थेची स्थापना? मित्रांनो, सेवा सदन या संस्थेची स्थापना रमाबाई रानडे यांनी 2 ऑक्टोबर 1909ला पुणे या ठिकाणी सेवा सदनची स्थापना केलेली आहे. तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF बनवलेली आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. आपण या PDFमध्ये सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि ज्यावरती परीक्षेत वारंवार प्रश्न विचारले जातात असे सर्व टॉपिक आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत. आणि सर्व प्रश्न मित्रांनो वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहेत, जेणेकरून अभ्यास करण्यासाठी एकदम तुम्हाला सोपं जाणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. 1944मध्ये समता मंचची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केलेली आहे? पहा मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे समता मंचची स्थापना 1944ला. तर याचा मुख्य उद्देश म्हणजे जातीवाद आणि अस्पृश्यता निर्मूलन करणे आहे. यासोबतच त्यांनी मासिकसुद्धा सुरू केले होते. कोणत्या नावाने? तर मानवी समानता या नावाने त्यांनी मासिक सुरू केले, ज्यामुळे समतावादी विचार प्रस्थापित झालेले आहेत. आणि त्यानंतर त्यांनी 1948मध्ये जाती निर्मूलन संस्था देखील स्थापन केलेली आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण आहेत? तर आर्य महिला समाजाचे संस्थापक हे पंडिता रमाबाई या होत्या, ज्या एक प्रसिद्ध समाजसुधारक आणि महिला हक्क कार्यकर्त्या होत्या. त्यांनी 1 मे 1882 रोजी या संस्थेची स्थापना केलेली आहे मित्रांनो, ज्याचे मुख्य उद्देश म्हणजे महिलांना शिक्षण, आरोग्यसेवा आणि निवासस्थानाबद्दल जागृत करणे होते. त्यांनी या संस्थेमार्फत महिलांच्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण काम केलेले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण आहेत? तर पंडिता रमाबाई या आहेत. त्यांनी 1882 मध्ये याची स्थापना केली, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कोणाची ओळख आहे लोकहितवादी म्हणून? तर गोपाळ हरी देशमुख यांची ओळख आहे. पहा मित्रांनो, त्यांनी सामाजिक सुधारणासाठी लोकहितवादी या नावाने साप्ताहिक प्रभाकरमध्ये लेखन केले, ज्यामुळे ते या नावाने प्रसिद्ध झाले आहेत. भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर पहा मित्रांनो, लोकमान्य टिळक यांची ओळख आहे भारतीय असंतोषाचे जनक म्हणून. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून संबोधले आहे. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? तर कोणाची ओळख आहे? तर राजा राममोहन रॉय यांना ओळखतात आधुनिक भारताचे जनक किंवा प्रबोधनाचे अग्रदूत म्हणून आपण राजा राममोहन रॉय यांना ओळखतो. लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न आहे आपला, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर 24 सप्टेंबर 1873ला झालेली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना. आणि कोणी केली? तर महात्मा फुले यांनी केलेली आहे. भारत सरकारने जैवविविधता कायदा कधी मंजूर केला? तर 11 डिसेंबर 2002 रोजी हा कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, हा कायदा जैविक विविधतेचे संवर्धन, शाश्वत वापर आणि जैविक संसाधनाच्या वापरामुळे होणाऱ्या फायद्याची न्यायवाटणी सुनिश्चित करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. यालाच आपण जैविक विविधता कायदा 2002 म्हणून ओळखतो, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वायूच्या गळतीमुळे घडली होती? मित्रांनो, भोपाळ वायू दुर्घटना ही 3 डिसेंबर 1984 रोजी युनियन कार्बाईडच्या कारखान्यात मिथाईल आयसोसायनाइडच्या गळतीमुळे झाली होती. या गळतीमुळे हजारो लोकांचा मृत्यू झाला आणि लाखो लोक बाधित झाले होते. चला पुढचा प्रश्न पहा, बायोगॅसमध्ये कोणता वायू सर्वात जास्त प्रमाणात आढळतो? तर मिथेन हा वायू असतो बायोगॅसमध्ये सर्वात जास्त प्रमाणात. भारतात पर्यावरण संरक्षण कायदा कधी लागू झाला आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा हा 19 नोव्हेंबर 1986 रोजी लागू झाला. हा कायदा 1986मध्ये संसदेने पारित केला होता आणि तो भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 253 नुसार लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या कायद्याचे मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा करणे आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न पहा, गोमती नदी कोणत्या राज्यात वाहते? तर उत्तर प्रदेश राज्यातून वाहते गोमती नदी. मित्रांनो, ही नदी गंगा नदीची एक उपनदी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, 1928मध्ये बारडोली आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर बारडोली आंदोलनाचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले आहे. 1928मध्ये गुजरातमध्ये झालेल्या या सत्याग्रहात शेतकऱ्यांनी करवाढीविरोधात उठाव केला, ज्यामध्ये सरदार पटेल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. भारतीय संस्कृतीचा सुवर्णकाळ म्हणून कोणता काळ मानला जातो? तर मित्रांनो, भारतीय संस्कृतीचा सुवर्णकाळ म्हणून गुप्त साम्राज्य हा काळ मानला जातो, जो की इसवी सन 320 ते 350चा होता. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, अजिंठा आणि वेरूळ कलाकृती कोणत्या काळातील आहेत? तर या गुप्त काळातील आहेत. चला पुढचा प्रश्न पहा, गुप्त राजांनी जारी केलेल्या चांदीच्या नाण्यांना काय म्हणतात? तर त्यांना रूपक असं म्हटलं जातं.
कुचिपुडी नृत्यांगना व्ही सत्यनारायण शर्मा यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आंध्र प्रदेशमधील शास्त्रीय नृत्य कोणते आहे? तर कुचिपुडी हे नृत्य आहे आंध्र प्रदेशातील शास्त्रीय नृत्य. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2011 जनगणनानुसार कोणत्या राज्यात महिला साक्षरतेचा दर सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे 2011च्या जनगणनेनुसार महिला साक्षरतेचा दर सर्वाधिक? तर केरळ राज्यामध्ये आहे. मित्रांनो, जनगणना हा असा टॉपिक आहे ज्यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि यावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहे. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल किंवा तुम्ही आपली PDF सुद्धा घेऊ शकता, त्यामध्ये सुद्धा आपण हे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. राज्यघटनेतील कलम 17 कशाशी संबंधित आहे? तर कलम 17 हे अस्पृश्यता निर्मूलन याच्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर 5 जून या दिवशी असतो जागतिक पर्यावरण दिन. चला पुढचा प्रश्न आहे आपला, मानवी लाळेमध्ये प्रामुख्याने कोणते एन्झाईम आढळते? तर टायलिन हे एन्झाईम असते मानवी लाळेमध्ये. भागीरथी आणि अलकनंदा यांच्या संगमावर काय स्थित आहे? तर भागीरथी आणि अलकनंदा यांच्या संगमावर देवप्रयाग स्थित आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न पहा, सातपुडा आणि विंध्य या दोन नदीमध्ये कोणती नदी वाहते? तर या दोन नद्यांमध्ये नर्मदा ही नदी वाहते. चला नेक्स्ट क्वेश्चन, बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर वॉर्न हेस्टिंग्ज हे होते बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल. कोणता पर्वत हिमालय पर्वताचा भाग नाही? तर अरवली पर्वत आहे जो की हिमालय पर्वताचा भाग नाहीये. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भूकंपाची तीव्रता मोजणाऱ्या उपकरणाला काय म्हणतात? तर त्याला सिस्मोग्राफ असं म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे साक्षरता दर सर्वात कमी? तर बिहार राज्यामध्ये आहे. भारतीय राज्यघटनेत वित्त आयोगाशी संबंधित कोणते कलम आहे? तर कलम 280 आहे वित्त आयोगाशी संबंधित कलम, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, अर्थव्यवस्थेतील मंदीमुळे कोणत्या प्रकारची बेरोजगारी निर्माण होते? तर चक्रीय बेरोजगारी निर्माण होते अर्थव्यवस्थेतील मंदीमुळे. भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 मध्ये कोणते अधिकार आहेत? तर धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार आहेत कलम 25 ते 28 मध्ये.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात. तुमची कोणतीही परीक्षा असो, त्यासाठी ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, HTTPचे पूर्ण रूप काय आहे? तर हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हे आहे HTTPचे पूर्ण रूप, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, नर्मदा नदी कुठून उगम पावते? तर नर्मदा नदीचा उगम हा अमरकंटक पर्वतरांगेतून होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकार आहेत? तर कोणत्या भागामध्ये आहेत असा प्रश्न आहे मित्रांनो. तर भाग 3 मध्ये आहेत मूलभूत अधिकार भारतीय संविधानाच्या. कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे म्हणतात? तर कोणाची ओळख आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून? तर लॉर्ड रिपन यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. तैनाती फौजेचे धोरण मोठ्या प्रमाणात कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने राबवले आहे? तर लॉर्ड वेलस्ली यांनी केलेले आहे तैनाती फौजेचे धोरण मोठ्या प्रमाणात. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, कोणाला भारतीय आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून ओळखले जाते? तर कोणाची ओळख आहे भारतीय आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून? तर लॉर्ड मेयो यांची ओळख आहे. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? तर वीरा शिंदे यांनी केली डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर प्रार्थना समाजाची स्थापना ही डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तर लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केलेली आहे तैनाती फौजेची पद्धत. 1873मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे? तर 1873मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? तर बाळशास्त्री जांभेकर यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875ला केलेली आहे. लक्षात ठेवा, डेट इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये विचारलं जातं.
सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलेले आहे सुधारक हे साप्ताहिक. निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? निष्काम कर्ममठ ही संस्था 1908 मध्ये स्थापन झाली. धोंडो केशव कर्वे यांनी विधवा महिला आणि महिला शिक्षणासाठी ही संस्था स्थापन केलेली होती, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा आपला. कोणत्या समाज सुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली आहे? तर कोणामुळे मित्रांनो? तर नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची सुट्टी मिळू लागलेली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला आहे? तर कोणाला मिळाला मित्रांनो? आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे? तर धोंडो केशव कर्वे यांना मिळाला, लक्षात ठेवा. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? तर त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. नेक्स्ट क्वेश्चन, संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? तर डेबूजी झिंगराजी जानोरकर हे आहे संत गाडगे महाराज यांचे मूळ नाव. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GS किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.